नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर मी दर्शन खापरे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आपण आता चाललो आहोत कुडाळला जाण्यासाठी. आता वाजलेत सकाळचे साडेसात आणि मित्रांनो, आम्ही सकाळी निघालो कुडाळला जाण्यासाठी, कारण का तर पखवाज अलंकार महेश सावंत सर म्हणजेच पारधी माऊलींचे गुरुवर्य आहेत ते, त्यांच्या घरी एकवीस दिवसाचा गणपती असतो आणि त्यानिमित्ताने आम्ही तिथे भजन करण्यासाठी चाललो आहोत. यावर्षी आम्हाला संधी त्यांनी दिले, तर खरंच खूप भारी वाटतंय. आमचं भाग्य म्हणावं लागेल की अशा महान व्यक्तीच्या घरी आम्हाला भजन करण्यासाठी जाण्याची संधी मिळाली. तर आम्ही आता निघालो आहोत, सगळेजण आलेले आहेत तिथे आणि आम्ही टेम्पो घेऊन जाणार आहोत. टेम्पो कारण का तर सगळ्यांना व्यवस्थित जागा वगैरे झाली पाहिजे म्हणून आम्ही इको नेत नाही, इको आम्ही इथे लावलेली आहे आणि टेम्पो घेऊन जाणार आहोत. तर आजचा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
हे देवा गणराया, आम्ही काय लांबच्या पल्ल्याला चाललो आहोत. आमचा प्रवास सुखाचा होऊ दे. जसे आम्ही जातोय त्या चांगल्या प्रवासाला कार्यक्रम चांगला होऊ देत आणि परतीचा प्रवास पण चांगला होऊ देत. गणपती बाप्पा
मोरया मोरया.
वा वा. मोड होता मोड.
तर पार्सल आलेलं आपल्यासाठी काहीतरी सरप्राईज ठेवलं होतं सरांनी पार्सल. बघूया काय आहे नक्की विषय. मला मला अंदाज आलेला आहे,
काय असेल सगळ्यांनी सांगा एकेकाने.
माईक आहे, इन्स्ट्रुमेंट माईक आहे,
मला अंदाज आलेला आहे. ते डायरेक्ट कॉर्डलेस माईक आहे ह्यातले वाले, काय नाही डायरेक्ट वाले आहेत ना ते, सेल वाले.
डायरेक्ट कळले नाही, ये अलग चीज
हा
इन्स्ट्रुमेंट आहे, इन्स्ट्रुमेंट माईक आहे, इन्स्ट्रुमेंट आहेत.
है भाई. ये है बेटा का
ओहो भाई साहब, हम और जोर से गाएंगे,
दादा सरप्राईज होतं ना ते बघा.
गाते रहेंगे, गाएंगे और गाते रहेंगे.
क्या सरप्राईज गिफ्ट परवा बोललो होतो ते.
हॅलो हॅलो चेक, हॅलो. हा थोडी लेवल द्या,
काढून दे, बाकीच्या पुढे घ्या.
थोडी थोडी लेवल द्या.
ए संख्या बाय,
पण माईक शुअर कंपनीचे आहेत आणि जबरदस्त आहे आणि इतके म्हणजे जड आहेत ना हे, छान.
युजच बघा काय झालंय. फक्त एक शो यूज केला.
धन्यवाद सर, सरप्राईज आम्हाला सर्वांना खूप आवडलं.
आवडलं ना?
असं सरप्राईज हा जोर से गाएंगे, पाणीपुरी खाएंगे.
आता जोर से गा मस्तपैकी बघूया आता कसे गातात ते.
काय काय काय
हो, वाजेंगे उभा राहून.
चकवा वाजेंगे और नाचेंगे.
सगळे जमा करा मॅडम.
ए बॉ जमा करा, तो सांभाळील, गुरुदा सांभाळील.
फक्त हे यूज करताना आपटायचे नाही आहेत, लक्षात ठेवा.
हा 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 आणि हॅलो चिक करायचं नाही.
चिक करायचं नाही, पिक करा.
करू नका.
भेटतील त्यांना. दादाला दे, दादाला एक दे, हे दादाला दे.
आपल्याकडे खाऊ बिऊ खूप आणलेलं आहे मस्त की, खाऊ वगैरे खूप आहे.
नाश्त्याला आम्ही आवाजावरती औषध घेऊन आलेलो आहे. इकडे मिरच्या आहेत आणि इकडे वरापाव आहे, वरापाव.
तळलेली आणि हा वडापाव रगडा बघू.
तर या वरापाव खायला. तर मित्रांनो आम्ही आता जरा थोडा वेळ थांबलोय आणि इकडे भारी वातावरण वाटतंय, एक नंबर जबरदस्त वातावरण वाटतंय इकडे. आम्ही आता थांबलोय राजापूर बाजारपेठमध्ये आणि आम्हाला काय अंदाज आहे हो?
तुम्हाला आणलंय मी.
वा स्मूथ. धन्यवाद धन्यवाद. सगळंच आवडतं. हायवेला थांबलो इथे आम्ही आणि भारी व्ह्यू बघा.
हायवे कसा चमकतोय.
तर इथे सुद्धा डेकोरेशन केलेलं आहे सुंदर असं, पाहू शकता तुम्ही. भारी डेकोरेशन केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आपण आलो आहोत आता भजनाच्या ठिकाणी आणि गणपतीची सुंदर मूर्ती बघा. आणि इकडे आपल्या भजना सेटअप लावतायत सगळे, सगळा सेटअप लावतायत. थोड्याच वेळात भजनाला सुरुवात करणार आहोत आम्ही. तर आता थोड्याच वेळात भजनाला सुरुवात होणार आहे आणि तिकडे गणपती बाप्पासाठी नैवेद्य दाखवलेला आहे. त्यांचं नैवेद्य दाखवून झाल्याच्या नंतर आम्ही भजनाला सुरुवात करणार आहोत. तोपर्यंत सर्व ढोलकी वगैरे व्यवस्थित स्वराला लावून घेतात सर.
आपली सुश्राव्य भजन सेवा सादर करण्यासाठी उपस्थित असलेलं श्री माऊली प्रासादिक भजन मंडळ जाकादेवी चिपळूण रत्नागिरी या ठिकाणी खास हे भजन मंडळ या ठिकाणी आपली भजन सेवा सादर करण्यासाठी उपस्थित आहे. आमचे बंधुराज सिंधुदुर्गातील प्रथम पखवाज अलंकार सन्माननीय महेशजी सावंत यांच्याकडे पखवाज ढोलकीचे शिक्षणाचे धडे घेणारे त्यांचे विद्यार्थी उत्कृष्ट पखवाज वादक सुनील संदेश पारधी, माफ करा संदेश पारधी हे खास आपल्या गुरुवर्यांच्या गणपती बाप्पाच्या सेवेसाठी आपल्या मंडळासहित या ठिकाणी भजनी सेवा सादर करण्यासाठी उपस्थित आहे. या मंडळाचे बुवा सन्माननीय सुनील मिरजोकर या ठिकाणी आपली भजन सेवा सादर करतील. आमच्या सावंत परिवारातर्फे सर्व गणेश भक्तांच्या वतीनं या ठिकाणी या मंडळाचं सहर्ष स्वागत होत आहे. श्री माऊली प्रासादिक भजन मंडळ जाकादेवी रत्नागिरी, माऊली प्रासादिक भजन मंडळ जाकादेवी रत्नागिरी सुनील मिरजोकर आणि भगवान साथ करताय संदेश पारधी. पुन्हा एकदा या मंडळाचं सहर्ष स्वागत करून आपल्या भजनी सेवेला सुरुवात करावी अशी त्यांना विनंती करतोय. धन्यवाद. स्वागतम सुस्वागतम. खापरे, माफ करा दर्शन खापरे या ठिकाणी आपली सर्व मंडळीसहित भजन सेवा सादर करण्यासाठी खास रत्नागिरीहून हे सर्व कलाकार या ठिकाणी उपस्थित राहिले. आमच्या सावंत परिवारातर्फे या भजन मंडळाचा छोटेखानी सन्मान होणारच आहे, पण तत्पूर्वी या ठिकाणी आणखीन एक आमच्या सावंत परिवारासाठी शुभयोगायोग या ठिकाणी खास खास दोडामार्ग तसेच सावंतवाडीहून आमच्या गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी उपस्थित असलेले सिंधुदुर्ग सरपंच.
मित्रांनो, आम्ही इथे जेवायला बसलोय आणि गुरुमाऊली सुद्धा आमच्यासोबत जेवत आहेत. सगळे गुरु शिष्य एकत्र.
कामावरती.
तर माऊलींच्या घराच्या इथून आम्ही आता निघालोय घरी जाण्यासाठी आणि इथे त्यांचा बॅनर सुद्धा लागलेला आहे आणि आम्ही आता निघालोय. पुन्हा आपला प्रवास असणार आहे, खूप लांबचा प्रवास आहे, पुन्हा इथून रत्नागिरी. तर जाऊया हळूहळू हळूहळू जायचं आहे आपल्याला. रात्र होईल आता जाण्यासाठी, घरी जाताना रात्र होईल.
किती काय झाले ते? किती झाले?
दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास दे.
पन्नास. बाकी आम्ही रत्नागिरीतून आलो भाजी घ्यायला इथं. रत्नागिरीतून काकड्या घेतल्या तुम्ही?
मी काकडी घेतली मस्त की सिंधुदुर्गात येऊन इकडे
हा, रत्नागिरीतून खास काकडी घेण्यासाठी आलो होतो.
काकडी घेण्यासाठी आलो सिंधुदुर्गात. घेतली काकडी गावठी, चाललो आता रत्नागिरीत.
हा. सुरी सुरी
इकडे जा दोन मिनिटात.
आजी धन्यवाद धन्यवाद. असं करा, हाय करा हाय. हा, तुमचा धंदा चांगला होईल. आणि
मी सुरी द्या, सुरी द्या त्यांचे. सुरी द्यायची कापून घ्या आधी.
बाबा सुरी आपण हो काकड्या कापून घ्या आपण नंतर सुरी. तर मित्रांनो आम्ही आता इथे चेक नाका होता आणि चेक नाक्यावरती आम्हाला थांबवलं होतं तिथे. आणि आम्ही भजनाला गेलो होतो, सांगितल्याबरोबर सरांचं नाव सांगितलं की महेश सावंत सरांकडे गेलेलो होतो आम्ही. तर आम्हाला बोलले जा. म्हणजे बघा हरिनामात किती ताकद आहे मित्रांनो. आम्ही आता आलोय वडापाव खायला आणि इथे पावच नाही, तो पाव संपलेत, त्यामुळे ब्रेड सोबत खायला लागते. आता काय चालवून घेऊया. तर मित्रांनो आता चहा घेतलेला आहे आम्ही, तर या चहा प्यायला गरमागरम मस्त की चहा आणि बाहेर पाऊस लागतोय थोडा थोडा, थंडीचं वातावरण आणि चहा. तर मित्रांनो आजचा ब्लॉग आपण इथेच संपवूया आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.